श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. पावसाळा सुरू झाला असून वातावरणात मोठा बदल झाला आहे. पावसाच्या थंडगार सरींनी रखरखत्या उन्हापासून जरी आपली सुटका झाली असली तरी हा पावसाळा आपल्यासोबत पावसाळी आजार घेऊन येतो, हा देखील चिंतेचा विषय आहे. पावसाळ्यातल्या कोरड्या, दमट आणि ओलसर वातावरणामुळे सर्दी, ताप, त्वचेसंदर्भातले आजार वाढतात. याशिवाय दूषित पाण्यामुळे पोटाशी निगडीत असलेल्या समस्या देखील निर्माण होऊन विविध आजारांना सामोरं जावं लागतं. त्यापैकीच एक आजार म्हणजे अतिसार, ज्याला आपण डायरिया देखील म्हणतो. अतिसार या आजाराविषयी जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशानं जगभरात 1 जुलै ते 31 ऑगस्ट या कालावधीत केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाच्या वतीने स्टॉप डायरिया हे अभियान राबवलं जात आहे. या निमित्तानं आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण स्टॉप डायरिया या अभियानाविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. श्रोते हो, पावसाळा सुरू झाला की सर्वसामान्यपणे बऱ्याच जणांना अतिसाराचा संसर्ग होतो. जेव्हा अतिसार होतो तेव्हा खूप पातळ किंवा पाण्यासारखी शौच होते. वारंवार शौचास जावे लागत असल्याने प्रकृती खालावते. अतिसार अर्थात डायरिया संसर्ग झाल्यास त्यात बालकांचा मृत्यू होण्याचं प्रमाण देखील अधिक असतं. डायरियामुळे होणारे बालमृत्यूचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी केंद्र सरकारकडून स्टॉप डायरिया हे अभियान राबवण्यात येत आहे. अतिसारावर मात करा, स्वच्छता आणि ORSची घेऊन साथ हे या अभियानाचे घोषवाक्य आहे. अतिसार अनेक कारणांमुळे होऊ शकतो. अतिसार होण्यामागची कारणे आणि घ्यावयाची काळजी याविषयी अधिक माहिती देत आहेत कूपर रुग्णालयाच्या औषधवैद्यकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर नीलम रेडकर.
डायरिया किंवा हा अतिसार म्हणजे काय, तर या आजारामध्ये प्रामुख्याने रुग्णांना जुलाब होणे, उलट्या होणे ही महत्त्वाची लक्षणं दिसून येतात आणि या आजाराची कारणं तशी फारच विविध आहेत, पण हा आजार प्रामुख्याने व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा अमिबिक इन्फेक्शन, ज्याला आम्ही पॅरासायटिक इन्फेक्शन म्हणतो, त्याच्यामुळेही होऊ शकतो. या तिघांपेक्षाही व्हायरल इन्फेक्शनमुळे होणाऱ्या डायरियाचे प्रमाण सर्वाधिक आहे. आता हे जंतू शरीरात कसे प्रवेश करतात, तर ते म्हणजे प्रामुख्याने आपण सेवन करत असलेले अन्न, पाणी याच्यामधून हे जंतू आपल्या शरीरात प्रवेश करतात आणि आपल्या आतड्यांमध्ये ह्या जंतूंमुळे इन्फेक्शन होतं आणि या जंतुसंसर्गामुळे डायरिया किंवा अतिसार होतो. या व्हायरल, बॅक्टेरियल किंवा अमिबिक या तिन्ही आजारांची विविध लक्षणं आहेत. व्हायरल डिसिजेसमुळे किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे होणाऱ्या अतिसार हा मध्ये प्रामुख्याने अतिशय पातळ जुलाब होणे, उलट्या होणे, पाण्यासारखे जुलाब ज्याला आपण म्हणू शकतो तर तशा प्रकारचे जुलाब आढळून येतात. बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये जुलाबामध्ये आव किंवा रक्तही पडू शकते आणि अशा रुग्णांना पोटात दुखणे, संडासाच्या जागी दुखणे असेही लक्षणं आढळून येतात. अमिबिक इन्फेक्शनमुळे होणाऱ्या अतिसारामध्ये सुद्धा प्रामुख्याने पोटदुखी आणि संडासावाटे रक्त किंवा आवरक्त ज्याला आपण म्हणतो ते पडू शकतं. तर या आजाराची लक्षणं तर तशी विविध आहेत. प्रामुख्याने रुग्णांना जुलाब होतात, उलटी आल्यासारखं वाटणं किंवा उलट्या, खूप उलट्या होणं, पोटात दुखणं, पोटात मळमळणं, लघवीला कमी होणं ही लक्षणं मुख्यतः दिसून येतात. या आजारामुळे होणारी किंवा अतिसारामुळे तर होणारी कॉम्प्लिकेशन्स किंवा काही गुंतागुंती, काही प्रकारच्या अतिसारामुळे रुग्णांमध्ये गुंतागुंतीची लक्षणंसुद्धा दिसू शकतात. या अतिसाराला किंवा डायरियाची ट्रीटमेंट आपण वेळेत घेतली नाही तर डिहायड्रेशनमुळे किंवा निर्जलीकरणामुळे रुग्ण दगावण्याची सुद्धा धोका असू शकतो. तर डिहायड्रेशन झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं? सर, ज्या लहान मुलांमध्ये डिहायड्रेशनचं प्रमाण दिसून येतं त्यांची त्वचा खूपच कोरडी असू शकते, जीभही कोरडी पडू शकते. नंतर ही मुलं साधारणतः फारच इनॅक्टिव्ह होऊ शकतात, ताप येऊ शकतो अशा मुलांना. आणि सो डिहायड्रेशन होणं ही सगळ्यात अतिशय वाईट लक्षण आहे जे अतिसारामुळे दिसून येतं. त्यानंतर अशा मुलांमध्ये लघवीचं प्रमाण कमी होऊन जातं, म्हणून अशा रुग्णांना किंवा अशा मुलांमध्ये लघवी नियमित होत आहे की नाही हे जाणून घेणं फार गरजेचं असतं. जर गेल्या 3 ते 4 दिवसात लहान मुलांनी जर लघवी केली नसेल तर याचा अर्थ डिहायड्रेशनमुळे यांच्या शरीरात फारच ब्लड प्रेशर कमी झालं आहे आणि किडनीला रक्तपुरवठा बरोबर होत नाही आहे. तर अशी ही प्रामुख्याने लक्षणं दिसून येतात, ती म्हणजे जुलाब होणं, उलट्या होणं, त्वचा सुकणं आणि खूपच अतिशय जुलाब झाल्यामुळे लघवीला कमी होणं हे एक भयंकर लक्षण आहे. आणि म्हणूनच अतिसार होणाऱ्या रुग्णांनी व्यवस्थित आणि अर्जंट उपचार घेणं आवश्यक आहे. तर अतिसार हा आजार कोणत्या वयोगटात साधारणतः दिसतो? तर तो म्हणजे लहान मुलांपासून तर कॉलेजवयीन विद्यार्थ्यांमध्ये आणि जे नागरिक बाहेरचं जास्त खातात त्यांच्यामध्ये हा आजार दिसून येतो. उघड्यावरचे अन्नपदार्थ खाणे, न झाकलेले अन्नपदार्थ खाणे, घरात बनवलेले अन्नपदार्थ वेळेत व्यवस्थित झाकून ठेवले नाहीत, पाणी पाण्याचा वापर व्यवस्थित किंवा दूषित पाणी पिण्यासाठी वापरणं, दूषित पाणी अन्न बनवण्यासाठी वापरणं, ह्या सर्वांमुळे इन्फेक्शन होण्याचं प्रमाण वाढतं आणि अतिसार होतो किंवा डायरिया होतो. तर आता आपण काय काळजी बरं घेतली पाहिजे? काळजी घेणं फारच तशी बघायला तर फार साधी गोष्ट आहे आणि या साध्या गोष्टी आपण व्यवस्थित नेहमीच्या जीवनात अंगीकरणात आणल्या तर आपल्या या डायरियामुळे होणारे कॉम्प्लिकेशन्स आणि डायरियामुळे होणारे मृत्यूसुद्धा आपण रोखू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिण्याचं पाणी हे सुरक्षित असलं पाहिजे, ते दूषित असता कामा नये. म्हणूनच पिण्याचं पाणी शक्यतो घरचं वापरलं गेलं पाहिजे, ते व्यवस्थित उकळलेलं असलं पाहिजे आणि ह्यात सुरक्षित किंवा दूषित नसलेल्या पाण्यात अन्न प्रक्रिया किंवा अन्न बनवणं हे फार आवश्यक गोष्ट आहे. बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ खाल्ले नाही पाहिजेत आणि आता सध्या तरी आम्ही फारच अशा रुग्णांचे प्रमाण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेल्या रुग्णांचे प्रमाण वाढल्याचं आम्हाला दिसून येत आहे, कारण हे उघड्यावर ठेवलेले अन्नपदार्थ लगेचच इन्फेक्शन होऊन डायरिया होऊ शकतो. म्हणूनच उघड्यावरचे पदार्थ खाल्ले नाही पाहिजे. अन्न हे सुरक्षित पाण्यामध्येच बनवलं पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे अन्न बनवताना आपले हात स्वच्छ, जेवण बनवताना आपले हात स्वच्छ असले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हँड हायजीन ही चांगली असली पाहिजे. हात वारंवार धुतले गेले पाहिजे. जेवणाच्या आधी, जेवल्यानंतर किंवा कुठलीही गोष्ट खाताना हात स्वच्छ धुतले गेले पाहिजेत. साबणाने हात धुत असाल तर ते कमीत कमी 20 सेकंद दोन्ही हात चांगले धुतले पाहिजेत आणि मगच जेवण घेतलं पाहिजे. जर हात धुण्यासाठीची सोय नसेल तर सॅनिटायझरचा वापर केला पाहिजे आणि सॅनिटायझरने वारंवार स्वच्छ केले पाहिजे. तर असा हा डायरिया फारच इझिली आपण कंट्रोल करू शकतो आणि ते करण्यासाठी सर्व नागरिकांनी जबाबदारीने वागलं पाहिजे आणि तरच आपण डायरियामुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण सुद्धा कमी करू शकतो. त्यामुळे हा स्टॉप डायरिया हे अभियान जे सुरू करण्यात आलं आहे ते खरोखरच चांगली गोष्ट आहे आणि सर्व जबाबदार नागरिकांनी त्यासाठी योगदान दिलं पाहिजे.
श्रोते हो, उन्हाळा आणि पावसाळा या कालावधीत तसंच नैसर्गिक आपत्तीदरम्यान अतिसाराच्या रुग्णांच्या संख्येत वाढ होताना दिसते. त्या दृष्टीनं स्टॉप डायरिया अभियानांतर्गत आरोग्य विभागाच्या वतीने अनेक उपाययोजना राबवण्यात येत आहेत. त्यात प्रामुख्याने अतिसार असलेल्या रुग्णांना, विशेषतः लहान मुलांकरिता ORS आणि झिंकच्या गोळ्यांचे वाटप केले जाते.
5 वर्षांखालील मुलांच्या अतिसार प्रतिबंध आणि व्यवस्थापनासाठी पालकांचं, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं याशिवाय बालकांचं संगोपन करणाऱ्यांचं समुपदेशन केलं जात असून झोपडपट्ट्या, वीटभट्टी, पूरग्रस्त भाग आणि दुर्बल घटकांवर विशेष लक्ष केंद्रित केलं जात आहे. अतिसाराच्या नियंत्रणासाठी सरकारकडून केल्या जाणाऱ्या प्रयत्नांविषयी सांगत आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या कार्यकारी अधिकारी दीक्षा शहा.
खास करून आपण लहान मुलं म्हणजे 5 वर्षाचे खाली जे मुलं आहे त्या मुलांना अतिसार होऊ नये आणि जर अतिसार झाले तर काय करावे ह्याबद्दलची माहिती आहे ते सर्व मातांना आपण देणार आहोत. आणि ह्याच्यात दोन गोष्टी महत्त्वाची आहे, एक तर शिक्षण आणि संवाद, आणि त्यामध्ये आपण आपल्या जे आरोग्य केंद्र आहे MUMBAI मध्ये त्या सगळ्या आरोग्य केंद्रा थ्रू आपण सगळ्याच जे माता आहे आपल्या कम्युनिटीमध्ये जे राहतात घरोघरी जाऊन आमच्या ज्या हेल्पपोस्टच्या जे स्टाफ आहे ते सर्वे करतात, तर त्यांना भेटून अतिसार होऊ नये म्हणून काय करावं किंवा जर अतिसार झाला तर काय पद्धतीने करायचं आहे त्याची माहिती आपण त्या सर्व मातांना देणार आहोत. आणि त्याचबरोबर जर कुठला एखादा रुग्ण सापडला किंवा एखादा बाळ सापडला की जे 5 वर्षाखाली आहे आणि त्यांना अतिसार झालेला आहे तर असे बालकांना आपण ORS packet देणार आहोत आणि त्याचबरोबर झिंक हा एक टॅबलेट जे असते ते पण आपण देणार आहोत. तर त्याची सगळी आमची वाटप आणि तयारी झालेली आहे. आम्ही पोस्टर्स वगैरे बनवलेले आहे जे आम्ही आमच्या आरोग्य केंद्र आहे MUMBAI मध्ये 211 आरोग्य केंद्र आहे त्या सगळ्या आरोग्य केंद्रा थ्रू आणि आमचे जे CHVs आणि आशा आहे जवळजवळ 4000चे जास्त आमचे ह्या ज्या घरोघरी जातात आणि जे सर्वे करतात त्यांच्या माध्यमातून आम्ही हे पोस्टर्स वगैरे आम्ही वाटले आहे. त्याचबरोबर ORS पाकिट आणि झिंक ह्याची पण आम्ही व्यवस्था केलेली आहे. आमचे सगळ्या आरोग्य केंद्रामध्ये आम्ही ORS corners ह्या बनवले आहेत आणि ह्या कॉर्नर्समध्ये सुद्धा जे माता आहे, जे बालकांचे पालक आहे ते तिथे जाऊन आपल्या मुलांसाठी ते ORS packet आणि झिंक हा कलेक्ट करू शकतात. आणि जर कुठल्या बाळांना जर अतिसार झालेला असेल तर त्यांनी निग्लेक्ट करू नये, त्यांनी तुरंत आमच्या ज्या आरोग्य केंद्र आहे जवळपास तर त्यांच्या संपर्क करण्याची गरज आहे. आणि त्याचप्रमाणे मी सांगू इच्छिते की जर आपल्याला हा डायरिया टाळायचा असेल अतिसार तर काय करायला पाहिजे. एक आहे की स्वच्छता, आपली वैयक्तिक स्वच्छता खूप महत्त्वाची आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छता गृहातील नियमांचं पालन करायचं आहे, हात स्वच्छ धुवावेत व विशेषतः स्वयंपाक करण्यापूर्वी आणि शौचालयाचा वापर केल्यानंतर ज्या स्वयंपाक करणारे आहेत त्यांनी हे खास नियमाचं पालन करायचं आहे. पाणी पण शुद्ध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला पाऊस चालू आहे म्हणून कुठल्या भागामध्ये गढूळ पाणी येत असतात आणि ह्या पाणी गढूळ जर आले असे दिसले तर आपल्याला तो पाणी उकळूनच पियायचा आहे. आणि त्याचबरोबर क्लोरीन टॅबलेट्सचा पण आपण घरोघरी जाऊन वाटप करतो आहे. काही एरियामध्ये जर क्लोरीन टॅबलेट्स असे गढूळ पाणी आम्हाला दिसतो आणि कंप्लेंट्स येतात तर आम्ही ते क्लोरीन टॅबलेट्सचा पण वाटप करतो आहे.
श्रोते हो, पावसाळा म्हणजे आल्हाददायक हवामान, पण आरोग्याशी संबंधित अनेक आव्हानंही समोर येऊन उभी ठाकतात. या ऋतूमध्ये ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असते ते सहज आजारी पडतात.
यामुळे या ऋतूमध्ये आपण आपली आणि आपल्या कुटुंबियांची आरोग्याच्या दृष्टीनं योग्य काळजी घेतली तर अतिसार आणि इतर पावसाळी आजार होण्याची शक्यता कमी होईल आणि या ऋतूचा आनंद निश्चितच घेता येईल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.